4 वाजले, अजून कोणी आलं नाही. दिनाला बरोबर सांगितलं का नाही सांगितलं? संगीता, झाली का तयारी? ये ना बाहेर. ताई, अजून बाया आल्या नाही. मला तर दिन्यावर विश्वास नाही, कोणाला सांगितलं आणि काय सांगितलं. घरी येऊन सांगितलं नाही आणि गेला पतंग खेळायला. इतका अविश्वास नको करत जाऊ. तो त्याला बाजारात बी किती रागावलं. त्यानं काय मला थोडीशी पतंग घेऊन मागितली होती. तूही खूप करतो, तुला नाही समजत. दोन्हीकडून मीच पेचतो. त्याच्याकडे घेतला तर त्याचा बाप शिवा देते आणि त्याच्या बापाच्याकडून बोललो तर तो फुगते. करू तर करू काय मी? आता त्याची ट्युशन लावून देणार आहे. मला नाही वाटत तो जाईन म्हणून. आमच्या गावात एक मास्तर आहे, खूप मारते म्हणते शडीनं. त्यानं पहिलेच ते माहीत आहे त्याले, आता म्हणते ट्युशन लावून देतो. आता माहीत नाही काय तमाशा होते ना. मी समजावीन भाऊजीले. जाऊ दे आता, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम निपटो. सुनीता, तू खूप उशिरा आली आणि तू तर म्हणे नऊवारी घालीन आणि काऊन साडीच घालून आली?
मी करीन ना हळदी कुंकू, त्या दिवशी नऊवारी घालीन.
मा घरी काय घालून आहेत का?
घालू येते, पण सकाळीच काम काम झालं तर मग आता वेळच लागते ते घालायला, म्हणून टाईमच नाही भेटला.
तुझ्या घरी कायले करतो तू हळदी कुंकू? इथंच कर ना. जा मग अंधारा एक नऊवारी घालून ये. अजून कोणतीच तर बाई नाही आली. चला सुनीता ताई, मी दाखवते.
राहू दे ना बाई.
काही राहू दे ना नाही, इथंच कर हळदी कुंकू तू बी.
शांता, रांगोळी तर मस्त काढली, कोण काढली?
संगीतानं काढली, मला नाही काढतात एवढी चांगली. संगीतानं काढली.
संगीता ताई, तुम्ही काऊन नाही चांगलं साडी घातली? काल घेतली ना?
काल घेतलीच नाही. त्या दुकानदारानं खूप नखरे केले. पहिले म्हणे तुम्ही साडी दाखवतो पण ते घ्या लागन, नाही तुम्ही खोलत नाही.
मग दुसऱ्या दुकानात काऊन नाही गेल्या?
वेळ होऊन गेलता, मग ते भाजीपाला घ्यायचा होता. आता पाहू म्हणलं, नाही तर ते म्हणते पैसे देऊन देईन, ते घेईन तिच्या गावाला ड्रेस. करणं ताई हळदी कुंकू चालू. कोण यायचं आणखी?
येत राहीन आणखीन बाया. कर शांता चालू. घे उखाणं घे.
घ्यास लागेल का? घ्यास लागेल का?
ह्या सणच उखाण्याचा आहे. थांबा ना, मावाजूनच सुरू करून राहिल्या होत्या का? बापा बापा, सुनीता आताच खरी पाटलीन बाई दिसून राहिली.
जी काही बी बोलता.
लुगडं घातलं म्हणजे काय पाटलीन बाई झाली का नाही? खूप छान दिसून राहिली आहे सुनीता ताई. दररोज घालत जा सुनता.
काय बोलता जी काकू? आजच तर किती वेळची गेली तर आता किती वेळ लागला?
सांग सांगता उखाणं.
ऐका सगळेजण. शेतातली हवा आणि टाऊनची चाल, महादेव यांच्या नावानं जुळली नात्याची चाल. एक नंबर शांता काकू. आता तुम्ही घ्या पाटलीन काकू.
आता काय घेईन मी, माघारी घेईन. घ्यास लागन का?
बैलगाडी, स्कूटी आणि आयुष्याची वाट. पाटील रावांचं धरली मी विश्वासाची साथ.
खूप छान पाटलीन काकू, खूप छान. कोण पद्मा उशीर केला?
उशिरा सांगितलं तर उशिराच येणार ना.
झालं हिचं पुराण चालू.
आता सगळ्याजणी उखाणे घ्या. हळदी कुंकूचा झालाय, आता सगळ्याचा नंबर एक एक जण. सुनीता तू घे.
ठीक आहे, घेतो मी. आकाशात तारे चंद्र देतो उजेड, शामराव यांच्या नावानं मिळाला आयुष्याचा खरा वेध. आता कोण म्हणते, कोणाचा नंबर? साक्षी तू म्हण. मला नाही येत काकू.
आता बोलली ना, अशी हळू बोलत जा साक्षी, नाही तर तू काय बोलतो तर समजत नाही. स्पीडमध्ये किती बोलते.
घे साक्षी, काही नाही होत. करते मी प्रयत्न. मोबाईल, रील्स, स्टेटस, गाणी, अमन यांच्या नावानं रंगली माझी कहाणी.
बरोबरच बोलली तू. कुठून आणलं शोधून तू ना? असंच झालं होतं का अमनसोबत लग्न, मोबाईल रील्स ना? पद्मा तू म्हण आता.
मला नाही येत, मी पाठांतर पण नाही केलं आहे.
बहाणे नको म्हणू, तुझी नेहमीची सवय आहे, मन चांगलं.
पाटली काकू तुम्ही म्हणते म्हणून मी म्हणते. चहा गरम, बिस्किट खारी, पंजाब यांच्या नावानं झाली माझी एंट्री भारी.
बिलकुल आपल्या दुकानालायकच घेतलं. बिस्किट, खारी, चहा, एक नंबर पद्माबाई.
तुझ्याकडे पाहून सांगितलं का मी? टोमणे मारायची काही गरज नव्हती.
चंदा चुप राहतं का? तू सांग ना, तू किती चांगलं सांगतं तर.
मला काही येत नाही आणि मी काही सांगत नाही आणि मानोरा काही इथं राहत नाही. काकू, मी सगळ्यांना विचारत होती की माझ्या घरी मला हळदी कुंकू करायचं आहे. माझ्या सासूंचा फोन आला होता, तर मी उद्या केलं तर चालेल का? हो, करता येते अमावस्यापर्यंत, कारण की मला उद्या सुट्टी आहे. मला सगळ्यांची घरं नाही माहीत, तर मी इथेच सांगते सगळ्यांना, या माझ्याकडे उद्या. चला हो चला, चालायचं नाही का सगळ्याले, का बसायचंच आहे?
थांबा ना, चहा करतो मी सगळ्यासाठी.
आता चहा घ्या नाही पेत, आणखीन 2-3 घरं जायचं आहे. तू बी चाल ना.
हो येतो मी. निपटलं हळदी कुंकू झालं बापा, टेन्शन गेलं. हळदी कुंकवाची टेन्शनच राहते.
पाहिलं का पोरगं कसं आहे तर? सांगे नाही का महादेव भाऊ?
नाही पाहिलं तर नाही अजून. येईन ना आता उद्या, म्हणूनच तर आज उरकून टाकलं हळदी कुंकू. उद्या पाहण्याचा कार्यक्रम. ताई मी आणखीन एक वेळा सांगते, मला जर ते पसंत नसेल तर मला फोर्स करायचा नाही. नाही करतो बाई.
चला मी नऊवारी काढून ठेवून देतो.
राहू द्या सुनता ताई, शामराव भाऊ तुमच्यावर तर पाहून फिदाच होते आज.
तू बी मजाक करून राहिली का?
चाल ना, आपल्याला जायचं आहे ना 2-3 घरं आणखी. आता काय लय बदलवतो.
नाही, बदलून घेतो आता, आपल्या घरचं होतं म्हणून घातलं.
तू चालते का संगीता आमच्यासोबत? नाही येत मी, तुमच्या गावातल्या बायाला थोडी ओळखतो. अरे ते सगळं जाऊ दे, दिन्या कुठं? दिन्या अजून आला नाही ना? त्याचे बाबा येईन शेतातून.
चला ना ताई, तिकडेच जाऊ, त्यालाही पाहू आणि 2-3 घरचं हळदी कुंकूही घेऊन घेऊ.
संगीता, हे आले म्हणजे चहा करून देतो थोडंसं, येते म्हणून सांगतो. जा ताई तुम्ही.
आपण खूप दूर आलो पतंग उडवत उडवत.
आपली पतंग कोण काटून राहिलं काही समजून नाही राहिलं. आता म्हणजे का एक हे नवीन पतंग वेगळा उडून पाहू. ग्रीष्मे, तुला लक्षात नाही ठेवता आलं का? हे पाय रे कोणाची तरी पतंग, हे पटकन. किती मस्त पतंग आहे, रंगीत, किती चांगली आहे, मोठी आहे वाटते ते.
झाडाले अटकली आहे ते, आपल्याकडून नाही काढणं होत.
ना बे, तू डरपोकच खूप आहे. चाल मी काढू लागतो. चालो ग्रीष्मा. मी नाही येत बा, काटे गिटे रुतून जाईन. मी जाऊ का? तू गेली गेली तर तिथं फसशीन. कुठं चालली तू? आपला जीव पाहिला लहानसा ना. चाल रे मोहित, घरी चाल, खूप वेळ झाला, माझी आई वाट पाहत असेल.
चाल रे दिन्या.
थांबा ना बे, तुम्हाला घाईच खूप आहे. मी म्हणून राहिलो निघते ना ते पतंग, चालतं थोडासा प्रयत्न तर करू. तर मग हे आपल्या जवळची आहे, इले एकदा उडून पाहू.
अरे उतर दिन्या, कुठं चढून राहिला तू, पडून जाशील ना.
तू बोलला ते पतंग पाय तिकडे कोण ओढली तर. चाल धावत जाऊ पटकन. चाल सिंगी, आपण घरी जाऊ.
थांब ग्रीष्मा, मी बी येतो, राहू दे दिन्याले इथंच.
तू मा खरा मित्र असून असा काऊन करतो? थांब ना 10 मिनिटं तर थांब. जाऊ दे ते पतंग, चाल आपण आपलीच उडू.
तूच बुडो, खूप वेळ झाला, मी चाललो घरी, मग आई रागवण.
तुम्हाला किती वेळचे पाहून राहिले रे, तुझी आई पाहून राहिली ना दिन्या, तू इतक्या लांब आला का? चाल घरी लवकर.
तुम्हाला काय बोलावाले पाठवलं का काका?
बलावाले नाही पाठवलं मला, तू तिकडे पाहून राहिली तुझी आई, मी इकडून वावरात येऊन आलो तर दिसला मला तू.
काका त्या झाडात ना तिथं पतंग अटकली आहे, काढू लागता का?
चाल मी तुला दुसरी घेऊन देईन, चाल घरी.
काका याले राहू द्या, चला मी येतो तुमच्यासोबत.
चाल बे, हे पतंग उचल, आपण रविवारी येऊ आता. सोमवारपासून पेपर आहे, तू उडो जो.
चला घरी चला, दिवस बुडून राहिला.